दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रेल्वेच्या टपावर बसून प्रवास करणाऱ्या तरुणाला पेंटाग्राफचा शॉक लागल्याची घटना सोमवारी संध्याकाळी घडली आहे. वडाळा येथून पनवेलला जाणाऱ्या लोकलवर हा अपघात झाला. गंभीर जखमी झालेल्या तरुणाला रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे वाशी लोहमार्ग पोलिसांनी सांगितले. प्राप्त झालेल्या माहितीनुसार वाशी रेल्वे स्थानकात सोमवारी संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. अंकुर पांडे वय वर्ष 30 हा रेल्वेच्या टपावर बसून प्रवास करत होता. दरम्यान पेंटाग्राफला स्पर्श झाल्याने शॉक लागून तो गंभीर जखमी अवस्थेत टपावर पडला होता. लोकल वाशी स्थानकात आल्यानंतर त्याला खाली उतरवून रुग्णालयात दाखल करण्यात आले. वडाळा ते वाशी दरम्यान तो नेमका कधी रेल्वेवर चढला हे स्पष्ट होऊ शकलेले नाही. जखमी तरुणाची प्रकृती नाजूक असून त्याच्या नातेवाईकांचा शोध सुरू असल्याचे वाशी रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक किरण उंद्रे यांनी सांगितले. lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.